काय करतो रे? कोल्हापुरीला काय करतो? मिरच्या मिरच्यात पाणी ओतलं का रे? हा,
मिरच्या चांगल्या वाळल्या का, कडकडीत झाल्यात एकदम. आज दोन दिवस झालं ऊनच आहे. काल पण टाकली होती वाळा आणि आज पण. हो का, ही आपली बेडगी, आपली मिरची कशी आहे, लाल भडक आहे का नाही एकदम.
ऊन पडलंय असं आज, चांगलं ऊन पडलंय. चांगली मिरची वाळली आहे आपली. इथं काय करत बसला होता काय माहिती, पाणी सांडायचं मिरचीत. वातावरण बघा मस्त असं झालंय आता. तर तुझी झाडं बघा कशी फुटलेत छान. देठ ही सगळी काढून झालंय आता. वाळा टाकली, चांगली वाळली आता मिरची आपली. झाले सगळं काम आता, भांडी हे सगळं झालंय. पाठीमागं असं आपल्या इथं मिरच्या ही भाजायचं असतंय आपल्यासाठी. झाले सगळ्या मिरच्याही निवडून झाल्या, वाळल्या चांगल्या मिरच्या आज वाळलेत. तर दादा काय करत होता काय माहिती, तर पाणी सांडलंय त्याने, जायचं मिरच्यातच पाणी. चांगले वाळलेत मिरच्या, थोड्याशा अजून राहिलेत निवडायच्या, मग मसाला करायचा. दोन दिवस ऊन होतं त्याच्यामुळं चांगल्या मिरच्या वाळल्यात आपल्या. इकडं साड्या साड्या आता रक्षाबंधनला अजून जातील, तरी बऱ्यापैकीच गेल्यात साड्या. साड्या साड्या पण आवडतात, साड्या आपल्या मस्तच असतात त्या पहिल्याचपासून बघितली की. आणि बायका सगळ्या म्हणतात तुमची चॉईस चांगली आहे, त्याच्यामुळं टेन्शन नाही की एकदम मस्त साड्या आहेत. बघता क्षणी बायकांना आवडते. तुम्हाला दाखवते थोड्याशा. नाही का तुला कशा आहेत छान छान साड्या आहे का नाही?
हे साडी छान आहे, अशी दिसते.
काय गरज आहे का पण?
अरे जे जेवण जा की कुठं काय काय तिकडे.
हा धुवायला येईल की परत
उद्या घालायचं मला, उद्या रंगीत द्यायचं.
रंगीत.
Civil dress.
तर वाळली आता मिरच्या, अजून खोबरं कापायचंय. तर आता म्हणलं थोडंसं खावं आणि मग कापत बसावं. झाले सगळ्या मिरच्या हे निवडून थोड्याशा राहिल्या ते पण निवडून टाकणार आहे आता. आणि टाका मग ऑर्डर आपल्या मसाल्याला. मसाला आपलं छान एक नंबर असतात. कसं चाललंय हाताने धुवायचं, थांबा तुम्हाला दाखवते. मसाला आपला एक नंबर असतात, त्याच्यामुळं टाका ऑर्डर आपल्या नंबरवर शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर टाका. आणि आपले मसाले एकदा घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच मसाले आवडते. पाठीमागचं वातावरण तुम्हाला दाखवते आपलं असं आहे पाठीमागं. मग आपलं आपलं छान आहे हिरवगार एकदम. फुलं पडतात अशी कशी पडल्यात पिवळी फुलं. सगळं सकाळचं झाडा एक तास लागतो. या झाडाची फुलं आहेत पिवळे. सर झालं का नाही तुझं? असा पत्रा टाकल्यामुळं काय ऊन लागत नाही काय नाही मिरची भाजायला. अशी आपली देवपूजा झाली, सकाळी झाली, दाखवते तुम्हाला आता. तर असं ते थांबवते इथेच व्हिडिओ. कसा वाटतोय सांगा मग. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.